कोकणभूमी ही निसर्गसंपन्न, सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आणि स्वाभिमानी माणसांची भूमी म्हणून ओळखली जाते. या भूमीतून अनेक दिग्गज नेते घडले, पण त्यापैकी एक असा नेता ज्यानं कोकणच्या माणसांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष केलाय, विकासाचा निर्धार मनाशी बाळगलाय, ते म्हणजेच महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते नामदार नितेश नारायण राणे. आज नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा मागोवा घेताना त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या अनेक छटा आपल्याला पाहायला मिळतात, ज्या एका परखड, धडाडीच्या, ज्वलंत आणि कार्यक्षम नेत्याची ओळख निर्माण करतात. नितेश राणे हे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र. राजकारण हे जणू त्यांच्या रक्तातच आहे, पण केवळ वारसा म्हणून नाही, तर स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्नही तितकाच उल्लेखनीय आहे. आपल्या वडिलांच्या छायेत वाढलेले नितेश लवकरच कोकणात स्वतःची छाया बनले. नितेश यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात विद्यार्थी चळवळीतून झाली. 2009 साली त्यांनी स्वाभिमान पक्ष स्थापन करून जनतेच्या प्रश्नांसाठी नवा आवाज उभारला. नंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश करून त्यांनी आपल्या कार्याची व्याप्ती वाढवली. नितेश यांचं राजकारण हे फक्त खुर्चीपुरतंच मर्यादित नाही. ते नेहमी रस्त्यावर उतरून जनतेच्या प्रश्नांशी थेट संपर्कात राहतात. कोकणातील रस्त्यांची दुर्दशा असो, रोजगाराच्या संधींचा अभाव असो किंवा पर्यटन विकासासाठी लढा, नितेश राणे हे नेहमीच आघाडीवर असलेले दिसतात. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ते विशेष पाढा घेतात. कणकवली, मालवण, देवगड, वेंगुर्ला यासारख्या ठिकाणी रस्ते, आरोग्य, शिक्षण, पर्यटन यासारख्या बाबींमध्ये त्यांनी ठोस कामगिरी करून दाखवली आहे. कोकण रेल्वे संदर्भातील मागण्या, आपले सरकार आपले सेवा केंद्राची अंमलबजावणी आणि स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून त्यांनी घेतलेली मेहनत यामुळं ते प्रत्येक गावाच्या चर्चेचा विषय ठरले आहेत. प्रत्येक प्रभावशाली नेत्याच्या वाटचालीत वाद हे येतातच. नितेश राणे यांच्यावर राजकारणात टीकाही झाली, पण त्यांनी कधीही मागं वळून न पाहता काम हेच उत्तर दिलं. त्यांच्या या भूमिकेमुळंच कोकणात त्यांचं वेगळंच स्थान आहे. कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये त्यांचं नातं हे केवळ राजकारणापुरतं मर्यादित न राहता एक विश्वासाचं बंधन आहे.
आज नितेश राणे यांचा वाढदिवस साजरा होतोय, पण त्यांच्या कामाचा उत्सव तर कोकणात रोजच चालतो. कारण त्यांच्या प्रत्येक निर्णयामागं कोकणातील माणूस आहे. रस्त्यावरचा शेतकरी, शाळेतील विद्यार्थी, पर्यटकासाठी धावणारा स्थानिक तरुण, प्रत्येकाच्या मनात नितेश राणे यांचं वेगळंच स्थान आहे. मंत्री नितेश राणे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी पुढील काळातही अशीच तडफदार, जिद्दी आणि लोकहितैषी वाटचाल सुरू ठेवावी हीच प्रार्थना. कोकणचा हा बुलंद आवाज महाराष्ट्राच्या विकास यात्रेला नवी दिशा देतोय आणि हेच त्यांच्या कार्याचं मोठेपण आहे. हृदयात कोकण, हातात विकासाचा मंत्र आणि मनात जनतेसाठी धडपड, अशा नेत्याला महाराष्ट्र माझा Network तर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.